नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sujit Patil, Nature Care Fertilizers Private Limited, Vita. शेतकरी बंधूंनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की फळबागेमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो. तसेच भाजीपाला पिकामध्ये सुद्धा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि हे टाळण्यासाठी आपण भरपूर कीटकनाशकं वापरत असतो. या सर्वावरती पर्याय म्हणून नेचर केअर फर्टिलायझर्सनं स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टंट नावाचं एक सेंद्रिय उत्पादन बाजारामध्ये आणले आहे. हे उत्पादन विषमुक्त शेतीसाठी आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकता. हे वापरण्यास अतिशय सोपं आहे. हे उत्पादन तुम्ही शेतामध्ये उपलब्ध असणाऱ्या बॉटल्स असतील रिकाम्या किंवा कॅन्स असतील त्याच्यावरती हे उत्पादन स्प्रे करायचं आहे आणि हे स्प्रे केल्यानंतर हे कॅन्स किंवा बॉटल्स आहेत ते ट्रॅपमध्ये कन्वर्ट होणार आहेत आणि असे ट्रॅप आपण 10 ते 15 जर आपल्या शेतामध्ये लावले तर फळमाशीचं नियंत्रण किंवा रसशोषक किडींचं नियंत्रण आपण चांगल्या पद्धतीनं नैसर्गिकरित्या करू शकतो. त्यामुळे हे उत्पादन आपण जरूर एकदा वापरून बघा. याचा डेमो मी तुम्हाला दाखवतो. आपण स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टंट याचा स्प्रे आपण आंब्याच्या बागेमध्ये घेणार आहे आणि आपण बघू शकता की आपण कसा स्प्रे घेऊ शकतो. या आंब्याच्या बागेमध्ये एक मोकळा रिकामा झालेला शेतातलाच एक कॅन घेतलेला आहे आणि तो असा हँगिंग केलेला आहे. त्याच्यावरती आपण हा स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टंटचा स्प्रे घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टंट स्प्रे करून घ्यायचा आहे. हे पहिला कोट आपला झालेला आहे. 30 सेकंद आपण थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसरा कोट याच्यावरती घ्यायचा आहे, जेणेकरून युनिफॉर्म त्याच्यावरती लेअर तयार होईल आणि हा ट्रॅप आपल्याला रेडी ट्रॅप तयार होईल. जवळपास 30 सेकंद झाले, आपण दुसरा कोट याच्यावरती घेणार आहे. आपले दोन्ही कोट तयार झालेले आहे त्याच्यावरती आणि हा ट्रॅप तयार झालेला आहे. आता आपण बघूया की याच्यावरती फळमाशी किंवा सकिंग पेस्ट कशा चिकटत आहेत आणि काय काय कशा पद्धतीने याचं नियंत्रण होते. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की काल आपण आंब्याच्या बागेमध्ये स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टंट या उत्पादनाचा स्प्रे आपण या कॅनवरती घेतला होता आणि आता जवळपास 24 तासानंतर आपण बघू शकता की जवळपास याच्यामध्ये या कॅनवरती जवळपास 150 ते 200 फळमाशी आणि छोटे छोटे थ्रिप्स आणि थोडे सकिंग पेस्ट याच्यावरती चिकटलेले दिसतात. म्हणजे 24 तासामध्येच आपल्याला जवळपास 150 ते 200 फळमाशीचा बंदोबस्त करण्यात आपल्याला यश मिळाले. त्यामुळं आपण जरूर या उत्पादनाचा वापर आपल्या फळबागेमध्ये किंवा भाजीपाला पिकामध्ये जरूर करून पाहावा. आपल्याला नैसर्गिकरित्या फळमाशीचं आणि रसशोषक किडींचं नियंत्रण केलं जाऊ शकतं. धन्यवाद.